कुणाचे काम किती मोठे हे लोकांनी निवडणुकीत दाखवून दिलेलं आहे, पालकमंत्री गुलाबराव पाटलांचा विरोधकांना टोला. जळगावच्या धरणगाव येथे आज शिवसेनेची सदस्य मोहीम राबवण्यात आली. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी विरोधकांवर जोरदार टीका करत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये जनतेनं विरोधकांना जागा दाखवून दिली आहे आणि आज सरकार आमचं आहे, मी मंत्री आहे, मी आमदार आहे, जे आम्हावर टीका करत आहे त्यांच्याकडे पक्षाकडे उमेदवारही नव्हता, त्यांनी आधी उमेदवार तयार करावा, 5 वर्ष मेहनत घ्यावी, मग निवडणूक लढवावी असे म्हणत विरोधकांवर पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जोरदार हल्ला चढवला आहे.
महावीर जैन यांच्या या पवित्र दिनी आज या ठिकाणी शिवसेनेची सदस्य नोंदणी या ठिकाणी होते आहे. त्याचबरोबर युवा सेनेची नोंदणी, महिला आघाडीची नोंदणी या ठिकाणी केली जाते आहे. या कार्यक्रमाला जिल्हा प्रमुख आदरणीय विष्णुभाऊ, उपजिल्हा प्रमुख पी.यू. पाटील सर, तालुका प्रमुख आदरणीय हिरो नाना, आदरणीय शहर प्रमुख विलासभाऊ, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये ही नोंदणी या ठिकाणी होते आहे. त्यामुळे आमचं उद्दिष्ट आहे की प्रत्येक तालुक्यात 25,000 सभासद नोंदणी असं एकूण विधानसभा क्षेत्रामध्ये 50,000ची नोंदणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही 3.5 लाखाचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे.
भाऊ, विरोधकांनीही आपल्यावर कामांवर निकृष्ट दर्जाचं काम होत आहे असं त्यांनी आरोप केलेला आहे. आपण याबद्दल काय सांगणार?
हे ज्यांचे 20 सीट आले त्यांनी काहीच बोलू नये, आमचे 60 आलेले आहे. त्यामुळे कोणाचं कार्य किती मोठं आहे हे लोकांनी निवडणुकीत दाखवून दिलेलं आहे. सरकार आमचं आहे, मी मंत्री आहे, मी आमदार आहे. जे आमच्यावर टीका करतायत त्यांच्याकडे तर उमेदवारही नव्हता, त्यामुळे त्यांनी बोलू नये. पहिले उमेदवार तयार करावा, 5 वर्ष तेवढी मेहनत करावी, लढाईची तयारी ठेवावी.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.